मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जीवनात एक मूल्य देणारी, संस्कार देणारी आणि जीवनावरती सकारात्मक परिणाम घडवणारी एक गोष्ट आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघूया ही कथा. तर गोष्ट आहे कोलकात्याची. कोलकात्यातील एक प्रसिद्ध आणि नावाजलेली सर्कस. या सर्कशीमध्ये जवळपास 150 एक लोक काम करत असतात आणि 50 एक जनावरं. या 50 जनावरांमध्ये 10 वाघ देखील असतात. हे वाघ त्यांचं भरणपोषण याच सर्कसमध्ये झालेलं असतं. ते लहानाचे मोठं तिथंच झालेले असतात. आणि एक दिवस असा उजाडतो मित्रांनो की त्या सर्कसला मिळत असलेला प्रतिसाद कमी होतो आणि त्या सर्कसचं मॅनेजमेंट असं ठरवतं की आता आपण ही सर्कस बंद करूयात. मात्र ती बंद करत असताना त्या वाघांचं काय करायचं हा प्रश्न त्यांच्यापुढं पडतो आणि त्यावरती उत्तर म्हणून ते त्या वाघांना पिंजऱ्यामध्ये बंद करतात आणि बंगालच्या जंगलामध्ये सोडून देतात. त्या वाघांना बंगालच्या जंगलामध्ये सोडून दिल्यानंतर जवळपास 8 दिवसांनी एक बातमी येते की त्या वाघांची शिकार कुत्र्यांनी केलेली आहे आणि त्या 10 पैकी 7 वाघ हे कुत्र्यांची शिकार झालेले आहेत, अशा प्रकारची बातमी येते आणि सगळ्यांना धक्का बसतो की असं कसं झालं, कुत्र्यांनी वाघाची शिकार कशी काय केली, ही उलटी गंगा कशी काय वाहू लागली, असा प्रश्न सगळ्यांच्या मनात पडू लागतो. आणि मित्रांनो, खूप विचार केल्यानंतर एक निष्कर्ष निघतो की वाघ हे सर्कसमध्ये वाढलेले असतात, आयतं आणि मुरदाड मांस खाऊन त्यांचं भरणपोषण झालेलं असतंय, त्यांना शिकारीची अजिबात सवय नसते. त्या उलट शिकारी कुत्रे, जे जंगलातले कुत्रे आहेत, त्यांना शिकार केल्याशिवाय अजिबात पर्याय नसतो, शिकार केल्याशिवाय त्यांचं पोट भरणार नसतं, त्याच्यामुळे ते उत्तम प्रतीचे शिकारी तयार झालेले असतात. मित्रांनो, आपलंही तसंच आहे. आपणही आपल्या जीवनामध्ये जीवनाचा आनंद घ्यायचा सोडून हा विचार करत बसतो की मी माझ्या मुलासाठी बंगला बांधेन, गाडी घेईन, प्रॉपर्टी घेईन, सोनं नाणं घेईन, माझ्या माघारी त्यांना कसलीच अडचण येऊ नये म्हणून टर्म इन्शुरन्स घेईन. या गोष्टी करून खऱ्या अर्थानं गोष्टीतल्या सर्कशीतल्या वाघांप्रमाणे आपण आपल्या मुलांना ऐतखाऊ बनवतो आणि त्याचं दूरगामी वाईट परिणाम भोगावे लागतात. या उलट ज्यांच्या घरी 3 वेळच्या जेवणाची भ्रांत आहे अशा गरीब आणि सर्वसाधारण घरची मुलं स्वतःच्या बळावर शिकतात, टिकतात आणि आपला संसार उभा करतात. मित्रांनो, संततीसाठी संपत्ती निर्माण करण्यापेक्षा संपत्ती निर्माण करणारी संतती निर्माण करणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. एवढं जरी तात्पर्य तुम्ही या गोष्टीतून घेतलं तरी हा व्हिडिओ सार्थकी लागला असं मला वाटेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.